नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरतीचे बेसिक तांत्रिक लेक्चर बघतो आहे, ज्याला आपण तांत्रिक घटक असं म्हणतोय. कृषीचे हे लेक्चर आहे मुख्यत्वे. आता कृषी सेवकची सुद्धा तुमची परीक्षेची तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हे लेक्चर तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे कृषीसाठी सुद्धा आणि ग्रामसेवकसाठी सुद्धा. हरित क्रांती आणि कृषी कर्ज पुरवठा या संदर्भातले लेक्चर आहे. सगळ्यांनी एकदा पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोहिदास चोंधे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल आहे. जे मित्र नवीन असतील, जे ॲपवर बघत असतील त्यांनी हे चॅनल सर्च करून युट्यूबला जाऊन तिथे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Rohidas Chondhe Patil G S T inspector नावाचं चॅनल आहे, तिथे तुम्हाला खूप सारं आपण देत असतो. आणि ॲपवर अभ्यास कट्टा या ॲपवर सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी भेटत असतात. चला, भारतातील हरित क्रांतीचा जनक एम एस स्वामीनाथन यांना म्हणतात. बघा, हरित क्रांतीचा जनक आम्ही कोणाला म्हणतोय? भारतातील जागतिक हरित क्रांतीचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय आणि महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतोय? भारतातील एम एस स्वामीनाथन, जागतिक नॉर्मन बोरलॉग आणि महाराष्ट्रातील वसंतराव नाईक. आता भारतात हरित क्रांतीची सुरुवात कधी होते आहे? एकोणीसशे साठ एकसष्ट मध्ये होते आहे. सधन शेतीचा जिल्हा विकास कार्यक्रम याच्यातून ही हरित क्रांती सुरू होते आहे. हा प्रश्न आलेला आहे. इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चरल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम पासून ही सुरुवात आहे. हरित क्रांती तिसऱ्या व चौथ्या पंचवार्षिक योजना काळामध्ये घडून आली, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं जे तांत्रिक नोट्स नावाचं पुस्तक आहे त्यातून आपण या सगळ्या बाबी बघतोय. तुम्हाला कृषी सेवकसाठी आणि ग्रामसेवकसाठी ते तांत्रिक नोट्स नावाचं पुस्तक जे आहे, तांत्रिकच्या कृषीच्या नोट्स, त्यासाठीचं हे पुस्तक तुम्हाला नक्कीच कामाला येईल. कोणत्या पुस्तक दुकानात जाऊन तुम्ही घेऊ शकता. मेक्सिकन गव्हाचा वापर करून कल्याण सोना, सोनालिका या जातीमुळे गव्हाचं उत्पादन खूप वाढलं आणि हरित क्रांतीला सुरुवात झाली. तुम्हाला एक प्रश्न असा आला होता की कल्याण सोना, सोनालिका या जाती कुठून आणलेल्या आहे आम्ही? तर ते मेक्सिकन आहे. त्यांची उंची कशी, जास्त उंची असायची, कमी कमी उंची असायची, तोही प्रश्न आलेला आहे. मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता मग हरित क्रांती हा शब्द सगळ्यात आधी कोणी वापरला, कधी वापरला? एकोणीसशे अडुसष्ट साली वापरला गेला. अमेरिकन शास्त्रज्ञ विल्यम गॅड यांनी त्या ठिकाणी तो वापरला. आता हरित क्रांतीमुळे सर्वात जास्त फायदा जो आहे तो तृणधान्य गटाला या ठिकाणी झालेला आहे. सगळ्यात जास्त तृणधान्य, मग त्यामध्ये गहू असेल, बाजरी असेल किंवा तांदूळ असेल, हे सगळं तृणधान्यामध्ये येत आहे. आणि हरित क्रांतीचा कालखंड जर तुम्हाला विचारला तर एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट पासून सत्तर एकाहत्तर पर्यंत तुम्हाला हरित क्रांतीचं एक जनरल कालखंड म्हणता येईल. आता पुढचा मुद्दा येतो कृषी वित्त, ॲग्रिकल्चरल क्रेडिट. ती पुरवण्याला आम्ही काय म्हणतो आहे? कृषी प्रत्यय असं म्हणतो आहे.
कृषीचं जे वित्त आम्ही पुरवतो ना, पुरवठा करणं, त्याला प्रत्यय असा शब्द आहे. फॅमिन कमिशनच्या शिफारशीवरून देशातला पहिला प्राथमिक सहकारी पतपेढी कायदा आला. Primary cooperative credit society act जो एकोणीसशे चार ला कर्जनने केला. सहकारी कायदा म्हणतो आपण कर्जनचा, तो एकोणीसशे बारा पासून अंमलात येतोय. सहकारी संस्था तीन स्तरीय असतील. मॅकलॅगन समिती सुचवते. सर फ्रेडरिक निकोलसन यांना सहकार चळवळीचं जनक असं आम्ही मानतोय भारतातल्या. निकोलसन लक्षात ठेवा. कृषी पतपुरवठ्याची शेती व्यवसायामध्ये गरज ओळखून केंद्र सरकारने ए डी गोरेवाला यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती नेमली होती, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, गोरेवाला यांची ही समिती ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षणासाठी. आता तुम्ही म्हणाल त्रिस्तरीय रचना आहे, मान्य आहे, पण ती त्रिस्तरीय रचना कशी आहे ती बघूया आपण. पहिले तुम्हाला अभ्यास तुम्ही कसा करतायत, तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर ग्रामसेवक भरतीचा कोर्स आहे, कृषी सेवकचाही कोर्स आहे, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आहे, कृषीची तांत्रिक टेस्ट पेपर आणि इतर पेपर, आणि कृषी तांत्रिक घटकाची बॅच सुद्धा आहे. आता जे कृषी सेवकचे ज्यांचे हे आले त्यांनी फास्ट ट्रॅक बॅच कृषी सेवकची तुम्हाला जॉईन करता येईल अभ्यास कट्टा ॲपवर. किंवा तुम्हाला फक्त तांत्रिक सगळं कृषीचं मटेरियल पाहिजे असेल तर दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या नंबरला नोट्स प्लस टेस्ट सिरीज सगळं काही इथे भेटणार आहे. आता जे तीन स्तर आहे बघा, सहकारी संस्था जे म्हणतोय ना आम्ही, राज्य स्तरावर शिखर बँक आहे, अपेक्स बँक, जिल्हा स्तरावर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, सहकारी बँक, आणि गाव पातळीवर प्राथमिक सहकारी कृषी पतपुरवठा पतपुरवठा सोसायटी आहे. आता राज्याची जी शिखर बँक आहे हिला मग कोण पतपुरवठा करतो आहे राज्याच्या शिखर बँकेला? तर नाबार्ड नावाची संस्था आहे केंद्राची, ती पतपुरवठा करते आहे. पुढचा आहे कृषी व ग्रामीण विकासाचा राष्ट्रीय अधिकोष. बघा, नाबार्ड म्हणतोय आम्ही, NABARD, National Bank for Agricultural and Rural Development, कधीपासून आहे? एकोणीसशे ब्याऐंशी पासून आहे, पाच नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. म्हणजे तिची स्थापना बारा जुलैची आहे, पण सुरुवात पाच नोव्हेंबर पासून आहे. आणि तुम्हाला तारीख मुख्यत्वे ही विचारली जाते, बारा जुलै दोन एकोणीसशे ब्याऐंशी आलेली ती. नाबार्डची स्थापना तारीख अनेक वेळा आली आहे. नाबार्डचं मुख्यालय मुंबईला आहे. स्थापनेच्या वेळेस बारा हे शंभर रुपये एवढं भाग भांडवल होतं. नाबार्डचे पहिले अध्यक्ष एन रामकृष्णय्या, जे सध्याचे अध्यक्ष डॉक्टर जी आर चिंताला. आता हे बदलत असतात सध्याचे, तुम्ही लक्षात ठेवू शकतात. नाबार्डचे उद्दिष्ट काय आहे? शेती व ग्रामीण क्षेत्राचा विकास करणे. बघा, नाबार्डचे उद्दिष्ट शेती व ग्रामीण क्षेत्राचा विकास करणे. आता नाबार्ड जे आहे ती रिझर्व्ह बँकेच्या आधिपत्याखाली कार्य करते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. नाबार्ड आरबीआयचं म्हणजे हे आहे, कंट्रोलिंग आहे, हे लक्षात ठेवा नाबार्डच्या बाबतीत. पुढे प्लॅनिंग कमिशनचे माजी सदस्य होते बी शिवरामन, यांच्या अध्यक्षतेखाली तीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी ला नियुक्त समितीने नाबार्डची शिफारस केली, हे लक्षात ठेवा. म्हणजे नाबार्ड ही कोणाच्या शिफारशीवरून स्थापन झाली तर शिवरामन समितीच्या.
आणि त्याच्यापूर्वी हे काम कोण करायचं तर ए आर डी सी नावाची कमिटी होती, agricultural रिफायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. पुढे नाबार्डचे अध्यक्ष हे आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर असतात, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. नाबार्डचे अध्यक्ष कोण असतात? आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर. आता नाबार्डमध्ये पुन्हा एक हे आहे, नाबार्डने एका याची स्थापना केली आहे विकास व्हेंटिलेटर वाहिनीची, व्ही व्ही व्ही. कशासाठी? कर्ज परतफेडीची शिस्त लावण्यासाठी नाबार्डने व्ही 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 ची स्थापना केली आहे. राज्यातील शिखर बँक जी आहे, राज्य सहकारी बँक, ही फक्त जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कर्ज देते, हे तुम्हाला माहित असलं म्हणजे म्हणजे राज्याची बँक ही काही सामान्य नागरिकाला कर्ज देत नाही, फक्त जिल्हा मध्यवर्तीला, त्याच्या खालचे जे असतील त्यांनाही नाही. मग राज्यामध्ये चार ठिकाणी प्रादेशिक कार्यालय आहेत, त्यामध्ये पुणे आहे, नाशिक आहे, औरंगाबाद आहे आणि नागपूर आहे. बघा, चार प्रादेशिक कार्यालय तुम्हाला माहित असले पाहिजे. राज्य सहकारी बँक आपल्या ठेवीदारांना इतर व्यापारी बँकांच्या तुलनेमध्ये एक टक्का अधिक व्याज देत असते. म्हणजे व्याजदराची जर तुलना केली तर तो मुद्दा लक्षात घ्या. पंचवीस टक्के रक्कम जी आहे निधीत गुंतवावी लागते राखीव निधीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेला, ती माहित असलं पाहिजे तुम्हाला नफ्यापैकी. आणि जी मध्यवर्ती बँक आहे जिल्ह्याची, ती ज्या व्याजदराने कर्ज काढते त्यापेक्षा सुमारे तीन टक्के जादा व्याजदराने प्राथमिक सहकारी सोसायटींना ती कर्ज देते आहे. म्हणजे तो जो तीन टक्के तो थोडक्यात तिचा एक स्वतःचा एक खर्च वगैरे काढण्यासाठी आपण म्हणूया, तिचा स्वतःचा तो नफाच म्हणूया त्या ठिकाणी. आता मेहता समितीची एक शिफारस महत्वाची. तुम्हाला पहिला प्रश्न तर असा येतो की मेहता समिती कशासाठी नेमली होती, तर ती सहकारी संस्थांसंदर्भातली होती हे माहित पाहिजे. पण तिने एक कमीत कमी एक सहकारी संस्था असावी तीन हजार लोकसंख्येसाठी अशी एक शिफारस केली. पुढे भारतातली पहिली सहकारी भूविकास बँक एकोणीसशे नव्वद ला पंजाबमधल्या झांग येथे स्थापन झाली, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ही बँक जमिनीच्या तारणावर जमिनीच्या किमतीचा पन्नास टक्क्यापर्यंत दीर्घ मुदतीचं कर्ज देते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. जमिनीच्या किमतीच्या पन्नास टक्के दीर्घ मुदतीचं कर्ज. एक ऑक्टोबर दोन हजार एक पूर्वी महाराष्ट्रामध्ये भूविकास बँकेची जी रचना आहे ती राज्य पातळी, जिल्हा पातळी आणि तालुका पातळी अशी होती. मात्र सध्या ही संघीय पद्धतीने काम करते, म्हणजे जिल्हा आणि तालुका बस. राज्य पातळी त्याला आपण म्हणू नाही शकत, खालच्या दोन पातळीवर ही मुख्यत्वे काम करते आहे भूविकास बँक. संघीय पद्धत म्हणजे द्विस्तरीय रचना जी पंजाबमध्ये आहे, हरियाणात, केरळ, राजस्थानमध्ये वगैरे आहे. राज्यस्तराचा विषय नाही या ठिकाणी. आता महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँक दोन मध्यवर्ती भूतारण बँका एकत्र करून या बँकेची स्थापना एकोणीसशे एकोणसाठ ला करण्यात आली आणि ही म्हणजे एक महत्वाची राज्य पातळीवरची बँक म्हणून आपण हिला ओळखतो. सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सव्वा ते दोन लाख प्राथमिक सहकारी संस्था आहे, त्यातल्या गृहनिर्माण संस्था जवळपास बावन्न टक्के आहे, हे माहित असावं.
दोन हजार एकोणीस पर्यंत देशामध्ये पंच्याण्णव हजार प्राथमिक कृषी पतपेढी संस्था होत्या देशात, त्याच्यापैकी एकवीस हजार महाराष्ट्रात. सर्वाधिक कर्ज सहकारी संस्था कर्नाटक आहे, ही कर्नाटकात आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि भारतातलं जे केरळ हे राज्य आहे सहकारी संस्थामार्फत जास्तीत जास्त मुदतीचं कर्ज देतं हे तुम्हाला माहित असेल. पुढे कृषी वित्त पुरवठा करणाऱ्या संस्थात्मक संस्था, व्यापारी बँका, सरकार, सहकारी संस्था या कशात येत आहेत? संस्थात्मक मध्ये येतात. म्हणजे तुम्हाला प्रश्न काय माहिती का, एक संस्थात्मक आणि दुसऱ्या बिगर संस्थात्मक. संस्थात्मक मध्ये व्यापारी बँका येतात, सरकार येते, सहकारी बँका येतात. बिगर संस्थात्मक सावकार येत आहेत, जमीनदार येत आहेत, व्यापारी येत आहेत. हा प्रश्न जनरल या. आता कर्ज, पीक कर्ज कोणी आणलं? सध्या आपण बघतो शेतकरी पीक कर्ज घेतात. एकोणीसशे पंचेचाळीस ला धनंजयराव गाडगीळ यांनी ही संकल्पना आणली. मग त्यामध्ये अल्प, मध्यम, दीर्घ आणि याच्यावर प्रश्न आहे. प्रश्न कुठे येतात ते लक्षात घ्या. तुम्हाला पीवायक्यू चे सगळे सेशन तुम्ही बघत असावेत असं मला अपेक्षित आहे. सगळे सेशन्स पीवायक्यू चे आणि एमसीक्यू चे. अल्प मुदत म्हणजे काय? पंधरा ते अठरा महिने, दीड वर्षाच्या आसपास. मग बी बियाणे खरेदी असेल, खतांची खरेदी, मजुरी, औषध, शेतावरचा कर इत्यादी कारणासाठी आपण अल्प मुदतीचं कर्ज जे प्राथमिक सहकारी बँका, प्राथमिक कृषी पतसंस्था, व्यापारी बँका या देत आहेत, याला आम्ही पीक कर्ज म्हणून सुद्धा ओळखतो. म्हणजे पीक कर्ज हे कशात येतं तर अल्प मुदतमध्ये. हा प्रश्न येऊन गेलाय, ऑलरेडी आलाय तो, पंधरा ते अठरा महिन्यात. मध्यम मुदत किती आहे? अठरा महिने ते पाच वर्ष. मग त्यामध्ये बैलजोडी, बैलगाडी, गाई, म्हैस घेण्याकरता तात्पुरती जमीन सुधारणा, pump set, oil engine, pipe विकत घेणे, कुक्कुटपालन व्यवसाय, ठिबक तुषार सिंचन यासाठी मध्यम मुदतीचं कर्ज, तेही लक्षात ठेवा. मध्यम मुदत तुम्हाला कळालं पाच वर्षापर्यंत. आणि मग आता मॅक्झिमम जे दीर्घ मुदतीचं असेल ते पाच वर्षापेक्षा जास्त, ते कसं लागेल विचार करा बरं. तोपर्यंत तुम्हाला हे सांगतो की तांत्रिकच्या नोट्स आणि टेस्ट सिरीज तुम्हाला पाहिजे कृषी सेवकसाठी, ग्रामसेवकसाठी. हा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा, दोनशे नव्याण्णव रुपये याच्यावर पेमेंट करायचं. तांत्रिकच्या दहा टेस्ट भेटतील, तांत्रिकच्या नोट्स भेटतील, त्यासोबत गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी, जी के आणि करंट अफेअर्स याच्या टेस्ट आणि नोट्स सगळे भेटेल. आणि तुम्हाला सगळं बॅचेसच्या स्वरूपात पाहिजे तर अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला घेता येईल. ॲप डाउनलोड करा, लोगो आहे, हे नाव आहे, प्ले स्टोअरला जा, तिथून घ्या, किंवा युट्यूबला कोणत्याही व्हिडिओच्या खाली लिंक तुम्हाला भेटेल. आता दीर्घ मुदतीचं कर्ज म्हणजे काय? पाच ते वीस वर्षासाठी जे दिलं जातं ते दीर्घ मुदतीचं, आणि ही मुदत पाच वर्षांनी वाढवता येते हे माहित असू द्या. हे कर्ज मोठ्या शेतमालाची खरेदी, उद्योग, जमीन खरेदी, ट्रॅक्टर खरेदी, बघा शेतमाल, उद्योग, जमिनीची खरेदी, ट्रॅक्टर, फळबागाची लागवड, विहीर खोदायची, सिंचनाची सोयी आहे, नाला बिल्डिंग आहे, जमिनीवर कायमस्वरूपी काही मोठी सुधारणा करायची, मोठे अवजारं घ्यायची. दीर्घ मुदत म्हणजे मोठं कर्ज असणार आहे. ही कर्ज देतो कोण? महाराष्ट्र कृषी व ग्रामीण विकास बँक ही कर्ज देते.
आणि मग याच्यासाठी तुम्हाला काहीतरी लागेल ना, सातबारा असेल किंवा आठाची उतारे असेल, बाबा मी जर नाही फेडलं तर माझ्या याच्यावर हा बोजा टाका, म्हणजे बोजा टाकलाच जातो तो. आता बियाणे काय आहे, सीड्स म्हणतो आपण त्याला. बियाण्यांसंदर्भातली एक महत्वाची संस्था आहे महिको, त्याला Maharashtra hybrid seeds company limited असं आपण म्हणतो, जिचं मुख्यालय जालन्याला आहे. तर बियाणे कायदा कधीचा, एकोणीसशे पासष्टचा. बीज परीक्षणाची पहिली प्रयोगशाळा सुरू करणारा देश जर्मनी आहे एकोणीसशे चाळीसला. देशामध्ये अधिक उत्पन्न देणाऱ्या वाणांचा कार्यक्रम, ज्याला आम्ही एच वाय व्ही पी म्हणतो, हा गाजलेला आहे. हाय यील्डिंग व्हरायटीज प्रोग्राम जो आहे तो एकोणीसशे सहासष्ट पासून राबवतो आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. अधिक उत्पन्न देणारे वाण, हाय यील्डिंग व्हरायटीज प्रोग्राम एकोणीसशे सहासष्ट पासून. आता पुढे आहे मूलभूत बियाणं, पायाभूत बियाणे आणि प्रमाणित बियाणं. मित्रांनो यावर प्रश्न आलेले आहेत. याच्या आधी आपण चर्चा केली की मी तुम्हाला हे शिकवणार आहे आणि ते बेसिकचं हे लेक्चर आहे. मूलभूत बियाणं म्हणजे कृषी विद्यापीठ किंवा संशोधन संस्था तयार करते, ते शुद्ध शंभर टक्के अनुवंशिक शुद्ध आहे आणि सगळ्यात महत्वाची पिवळी पिशवी किंवा पिवळा रंग, मूलभूत मधला रंग लेबल जो आहे का पिवळ्या रंगाचा, त्या लेबलवर प्रश्न आहे किंवा जोडायला पाहिजे. आता मूलभूतच्या पुढचं तर पायाभूत, बीज प्रमाणीकरण यांच्या मार्गदर्शनाखाली हे पायाभूत आहे आणि हे पांढऱ्या रंगाचे पापा, बघ पप्पा लक्षात ठेवा ना भाऊ, सोपं आहे. एवढं पप्पा लक्षात ठेवलं का तुमचं काम अर्ध संपलं. <laughs> पायाभूत पापा, पापाच लक्षात ठेवा, पायाभूत पांढरा रंग, संपला विषय. बघा पापी नाही करायचं, पापी नाही, पापाच पाहिजे ते. हम्म प्रमाणित मध्ये काय येतं, प्रमाणित मध्ये निळा येतं. हम्म ते तुम्ही प्रमाणी असं म्हणू शकता. हे जे प्रमाणित आहे ना, प्रमाणी एवढंच लक्षात ठेवा. प्रमाणी न बाणाचा न नळाचा करून टाका, नी निळा, प्रमानिळा, प्रमाणी, बस शॉर्टकट झालं. हे चालता बोलता शॉर्टकट देतो. आता पायाभूत बियाण्यापासून बीज महामंडळ शेतकरी यांनी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे बियाणे तयार केलेलं असतं. काही बियाणे पक्व झाल्यानंतर योग्य घटकांची उपलब्धता असताना सुद्धा उगवत नाही, याला सुप्तावस्था किंवा विश्राम काळ असं म्हटलं जातं. बियाणे तर पक्व आहे पण योग्य घटक उपलब्ध नाही. आता बियाण्यांची सुप्तावस्था आहे ती घालवायची आहे. मग आम्ही काही संयु संयु संजीवक वापरतो, काही रसायन वापरतो. त्यामध्ये सोडियम हायड्रोक्लोराईड आहे, पोटॅशियम नायट्रेट आहे, जिब्रेलिक ऍसिड आहे, थायो युरिया आहे. तुम्हाला जर विचारलं की बाबा नाथ सीड्स कुठलचा आहे, औरंगाबादचा आहे, छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रीय बियाणे महामंडळ कधी स्थापन झाले झालं एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये. महाबीज कधी स्थापन झालं? अकोल्यामध्ये अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर ला महाबीज आहे. आणि नॅशनल सीड्स ट्रेनिंग सेंटर जे आहे ते वाराणसीला आहे, हेही आपल्याला माहित असलं पाहिजे.
आणि मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचंय तर तुम्हाला माहित हे असावं अभ्यास कट्टा, जिथे जिल्हा न्यायालय भरतीची भरतीची नवीन बॅच आपण चालवतो आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका या परीक्षा कधी डिक्लेअर होऊ शकतात, ग्रामसेवकची परीक्षा कधी येऊ शकते. आता तुम्हाला मी सांगितलं होतं आधीपासूनच की कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करून घ्या, अजूनही तुम्हाला वेळ आहे. तुमच्याकडे जेवढे काही दिवस आहे, पंधरा वीस दिवस तुम्ही जॉईन होऊ शकता. तारखा आले आहे. पोलीस भरतीची स्पेशल बॅच आहे, तलाठीची बॅच आहे, दारूबंदीची बॅच आहे, सरळ सेवा विविध परीक्षांसाठी एकच बॅच तुमच्यासाठी आहे. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला जॉईन होत आहे. चला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.